मी डॉक्टर संगीता घुगे, मराठी विभाग, शंकरराव चव्हाण महाविद्यालय, अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझं BAपर्यंतचं शिक्षण जिंतूर ज्ञानोपासक महाविद्यालय येथे झालं असून MAचं सुद्धा ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी येथे शिक्षण झालं. त्यानंतर 1998ला मी यशवंत महाविद्यालयात मराठीची प्राध्यापक म्हणून कार्यरत झाले. इथे आल्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातून मी 2004ला PhD प्राप्त केली. माझे एकूण 7 ग्रंथ आत्तापर्यंतचे प्रकाशित आहेत आणि या ग्रंथांना वेगवेगळे पुरस्कारसुद्धा प्राप्त झालेले आहेत. 500च्या वरती कविता आहेत. लवकरच माझा काव्यसंग्रहसुद्धा येत आहेत आणि त्याचं काम या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. अशा प्रकारे एक मराठीमध्ये माझं या ठिकाणी मी कार्य करत असताना माझ्या हाताखाली आत्तापर्यंत 4 PhD विद्यार्थी झालेले आहेत, एक पोस्ट डॉक्टरेट आहे आणि 11 विद्यार्थ्यांनी MPhil पदवी प्राप्त केलेली आहे. जवळपास माझ्या अध्ययनाचा 25 वर्षाचा अनुभव आहे आणि गेल्या 1 वर्षापासून मी शंकरराव चव्हाण महाविद्यालयात मराठीच्या अध्ययनाचं कार्य करत आहे. मी डॉक्टर संगीता घुगे, मराठी विभाग, शंकरराव चव्हाण महाविद्यालय, अर्धापूर, जिल्हा नांदेड, सध्या इथे कार्यरत आहे. यशवंत महाविद्यालयात गेली 25 वर्ष अध्ययनाचं काम केलेलं आहे. आता जे काही अभिजात मराठीच्याबद्दल आपण बोलत आहात तर 3 ऑक्टोबर 2024ला महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. मराठीबरोबरच पाली, तमिळी भाषेलासुद्धा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. अभिजात भाषा पाहत असताना तिची एक परंपरा पाहिली जाते. यासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केली होती आणि त्यांनी 500 पानाचा एक अहवाल केंद्र शासनाकडे सुपूर्द केला आणि त्या संघर्षातून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. अभिजात मराठी भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे मराठी भाषिकांची जबाबदारी निश्चितच वाढलेली आहे. कारण आज इंग्लिश माध्यमाने आणि इंग्लिश शाळेमुळे मराठीकडे थोडंसं दुर्लक्षित या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. तर एक पालकांची, विद्यार्थ्यांची आणि प्राध्यापकांची, शिक्षकांची आणि सामाजिक दृष्टिकोनातून सर्व समाजाचीच जबाबदारी आहे की मराठीला आपण टिकवलं पाहिजे. आणि वेगवेगळ्या ज्या काही तंत्रज्ञानाच्या वेगवेगळ्या ज्या काही सुविधा या ठिकाणी निघत आहेत त्यामध्ये मराठीने पदार्पण केलं पाहिजे. आणि मराठीची जी 3000 वर्षाची जी परंपरा आहे त्यामध्ये गाथा सप्तशती हा ग्रंथ सगळ्यात पूर्वीचा या ठिकाणी आपल्या मराठीमध्ये सापडलेला आहे. त्यासोबतच ज्ञानेश्वरांनीसुद्धा मराठीचा गौरव करत असताना असं म्हटलेलं आहे की माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजाशी जिंके, ऐसी अक्षर रसिके मेळविन. तर ही 800 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरांनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये मराठीची महंती या ठिकाणी सांगितलेली आहे आणि त्यामुळे आज अभिजात मराठीचं स्थान कायम ठेवत असताना मराठी विद्यापीठ नुकतंच महाराष्ट्रात स्थापन्न झालेलं आहे आणि त्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर या ठिकाणी आहेत. आणि या दृष्टिकोनातून नवनवे संशोधन, बोली भाषेतलं प्राचीनत्व आणि मराठीतल्या इतर ज्या काही घडामोडी आहेत त्याला निश्चितच चांगले दिवस येणार आहेत आणि ही सर्व जबाबदारी तुमची आमची आहे. त्यामुळेच आपण मराठी भाषा पुढे नेऊ शकू असं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं.